नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अजितदादा पवार यांनी काय म्हटले आहे लाडकी बहीण संदर्भात याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. म्हणजे आताची अपडेट कोणती आहे, काय नाही, याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओ देणार आहे. तरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, तुम्हाला आता सांगणार आहे की अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण संदर्भात काय म्हटले आहे, काय नाही, याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत राहण्यासाठी राज्य सरकारने 6 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. महाराष्ट्रात अपयशी ठरल्यानंतर महायुती सरकारने महिलांना थेट आर्थिक लाभ देण्यासाठी ही योजना आणली आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही योजना लागू करत असताना काही माफक अटीसह 21 वर्षे ते 65 वर्षापर्यंत वय असलेल्या सर्व महिलांना सरसकट या योजनेचा लाभ दिला जात आहे. निवडणूक काळात आचारसंहितेमुळे ही योजना थांबवण्यात आली होती. आता निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली असून निवडणुकीचा निकाल लागला आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रात महायुतीला मोठा लाभ झाला असून जनतेने महायुतीच्या पदरात बहुमताचे दान टाकलं आहे, असे अजितदादा पवार यांनी म्हटले आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर अजितदादा पवार यांनी म्हटले आहे की आचारसंहिता देखील उठवली आहे, म्हणजे आता आचारसंहिता ही आता संपलेली आहे. त्यामुळे राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याची हप्त्याची प्रतीक्षा आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला सांगतो अजित पवार यांनी काय म्हटले आहे की अजित पवार यांनी म्हटले आहे की महायुती सरकार आता निवडून आली की नाही, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सिंहाचा वाटा आहे, असे अजितदादा पवार यांनी म्हटले आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सांगतो की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला कधी भेटतील? तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही सर्वत्र प्रसिद्ध झालेली आहे. आणि मित्रांनो, आतापर्यंत खूप काही महिलांना लाडकी बहीण योजनेचे खूप सारे पैसे भेटलेले आहेत. मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो डिसेंबर महिन्याचे पैसे कधी भेटतील? तर मित्रांनो, डिसेंबर महिन्याचे पैसे तुम्हाला भेटतील जेव्हा ही सरकार स्थापन होईल. होय मित्रांनो, जेव्हा सरकार स्थापन होईल लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे 2100 रुपये येऊन जातील. त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. होय मित्रांनो, ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा फॉर्म भरला आहे त्या सर्व महिलांना टेन्शन घ्यायची काही गरज नाही. त्यांना 2100 रुपयाचा म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता लगेच येणार आहे. तो म्हणजे जेव्हा सरकार स्थापन होईल तेव्हा येणार आहे. तर मित्रांनो, काळजी करू नका, तुम्हाला डिसेंबर महिन्याचे 2100 रुपये जेव्हा सरकार स्थापन होईल त्या टायमाला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो अजितदादा पवार यांनी ओव्हरऑल काय म्हटले आहे. मित्रांनो, अजित पवार यांनी हे म्हटले आहे की लाडकी बहीण योजना ही खूप महायुतीला फायदा देण्याची ठरली आहे, असे अजितदादा पवार यांनी म्हटले आहे. म्हणजे मित्रांनो, महायुती आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडून आली आहे याचं मोठं एकमेव कारण आहे ते म्हणजे लाडकी बहीण योजना, असे अजितदादा पवार यांनी म्हटले आहे. मित्रांनो, हे होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर तुम्हाला लाडकी बहीण योजना तुम्ही कशा प्रकारे पैसे कमवू शकता ऑनलाईन याबद्दलची एकदम फ्रीमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसं बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.